नमस्कार, मी भक्ती सावंत. ऐकूया काही ठळक घडामोडी. येत्या 15 ऑगस्ट निमित्त हर घर तिरंगा अभियानात सहभागी होत संकेतस्थळावर तिरंग्यासोबतचा फोटो अपलोड करावा, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हर घर तिरंगा हे अभियान तिरंग्याचा गौरव करणारा उत्सवच झाला असल्याचं ते म्हणाले. नुकत्याच झालेल्या आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड स्पर्धेतले पदक विजेते पुण्याचे आदित्य व्यंकटरमेश आणि सिद्धार्थ चोप्रा, दिल्लीचा अर्जुन गुप्ता, ग्रेटर नोएडा इथला कणव तलवार, MUMBAI चा रुशील माथुर आणि गुवाहाटीचा आनंदो भादुरी यांच्याशी मोदी यांनी संवाद साधला. यावेळी प्रधानमंत्र्यांनी हातमाग आणि इतर स्थानिक उत्पादनं लोकप्रिय करण्यासाठी देशभरातल्या महिलांच्या प्रयत्नांची माहिती दिली. यात त्यांनी MAHARASHTRA ची पैठणी तसंच विदर्भातली हँड ब्लॉक प्रिंट या हातमाग उत्पादनांचाही उल्लेख केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विविध राज्यांमध्ये नवीन राज्यपालांची नियुक्ती केली आहे. सध्याचे झारखंडचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची MAHARASHTRA च्या राज्यपालपदी नियुक्ती केली आहे. तर विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती केली आहे. विधान परिषदेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांचा शपथविधी आज विधानभवनातल्या मध्यवर्ती सभागृहात झाला. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली. पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे, भावना गवळी, कृपाल तुमाने, प्रज्ञा सातव, राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे आणि मिलिंद नार्वेकर या सदस्यांनी शपथ घेतली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिलं पदक मिळवून देत नेमबाज मनू भाकर हिनं आज इतिहास घडवला. महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात तिनं 221.7 गुणांसह कांस्य पदकावर नाव कोरलं. 12 वर्षांनी भारताला नेमबाजीत पदक मिळालं आहे. या यशाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मनू भाकरचं अभिनंदन केलं आहे. आशियाई महिला T20 cricket स्पर्धेत भारतानं श्रीलंकेपुढे विजयासाठी 165 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतानं निर्धारित 20 षटकात 6 गडी गमावून 165 धावा केल्या. स्मृती मंधानानं सर्वाधिक 60 धावा केल्या. रिचा घोषनं 14 चेंडूत 30 तर जेमिमा रॉड्रिग्सनं 16 चेंडूत 29 धावांचं योगदान दिलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.